श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, आजचा तुमचा दिवस कसा जाणार आहे ते एकूणच 12 राशींचं राशी भविष्य आपण आज बघणार आहोत. सर्वप्रथम मेष रास. आज तुमची वृत्ती तुम्हाला संशोधक ठेवावी लागेल. प्रयत्नांना यश मिळेल. घरात कलह होणार नाही याची काळजी घेणं गरजेचं आहे. नोकरीतील कामानिमित्त प्रवासाचे योग आहेत, त्यामुळे आज दिवसभर थोडी काळजी घ्या. वृषभ रास. आज तुम्हाला कष्टाचं फळ मिळणार आहे. नोकरी व्यवसायात मेहनत करायला लागणार आहे, मात्र अपेक्षित लाभसुद्धा मिळणार आहे. मिथुन रास. आज संयमानं वागणं खूप गरजेचं आहे. अतिघाई संकटात नाही असं व्हायला नको. आज तुम्हाला आरोग्याला जपणं फार गरजेचं आहे. व्यवसायात नुकसान होण्याची शक्यता आहे किंवा त्यामध्ये बदल करावा लागेल. यानंतरची पुढची राशी आहे कर्क. आज तुमच्या कष्टाचं चीज होणार आहे. अतिधाडस अंगाशी येऊ शकतं. एखाद्याविषयी राग असेल तर तो थोडा शांत करा. आज तुम्हाला चांगला व्यवसाय तुमचा होईल. जोडीदाराशी सलोख्यानं वागाल, सहकार्य राहील. प्रेमसंबंध आज वाढणार आहेत. सिंहरास. बुद्धीला पराक्रमाची जोड आज मिळणार आहे. व्यवसायाच्या नवीन संधी उपलब्ध होतील आणि त्यातून आर्थिक भरभराट होणार आहे. कामानिमित्त परदेश प्रवास लाभदायक ठरेल. शिक्षणासाठी परदेशाशी संबंध येईल. आर्थिक संपन्नता राहील. कन्या रास. आज तुमची सर्व कामं पूर्ण होणार आहेत, तीही तुमच्या मनाप्रमाणे पूर्ण होतील. धार्मिक कार्यावर पैसा खर्च कराल. कामांना गती मिळेल. काही गोष्टी जिद्दीनं पूर्ण करू शकाल. यानंतरची रास आहे तूळ. आज तुमच्या आरोग्यात थोडी सुधारणा होणार आहे, कारण तुम्ही आज मरगळ झटकून जोमानं कामाला लागणार आहात. व्यायाम, ध्यानधारणा आज तुम्हाला उपयुक्त ठरणार आहे. आज आर्थिक समस्या फारशा जाणवणार नाहीत. तसेच सरकारी तसेच आरोग्य क्षेत्राशी संबंधित काम करणाऱ्यांना आजचा दिवस तुमचा अतिशय छान जाणार आहे. सगळी कामं होण्यासाठी तो अनुकूल आहे. यानंतरची रास आहे वृश्चिक. आज तुमच्या दिवसाची सुरुवात थोडी थंड वाटली तरी नंतर कामं वेगानं होणार आहेत. घाई गडबड करू नका. विचारपूर्वक धाडस करा. आज तुम्हाला भाग्य साथ देणार आहे, त्यासाठी तुम्हाला नियोजन करणं आवश्यक आहे. यानंतरची रास आहे धनु. आज तुम्हाला प्रत्येक कृती सांभाळून करणं गरजेचं आहे. दुसऱ्याला नामोहरम करण्यात शक्ती वाया घालवण्यापेक्षा ती योग्य ठिकाणी वापरली तर अपेक्षित फलित मिळेल. भाग्य तुम्हाला मदत करणार आहे. सर्वच गोष्टींचं आज तुम्हाला नियोजन करणं फार गरजेचं आहे.
मकर रास. आज कष्ट आणि अडथळ्यांमध्ये वाढ करणारा दिवस आहे, पण तुम्ही भक्कम स्थितीत उभं राहा. कामावर लक्ष केंद्रित करा. आज भाग्यकारक अनुभव येतील, त्यामुळे तुम्हाला भाग्य साथ देईल. कामानिमित्त आज प्रवासाचे योग संभवत आहेत. यानंतरची रास आहे कुंभ. तुम्ही स्वतः परिस्थितीचे नियंत्रण करण्यासाठी सक्षम आहात. आज भाग्याची साथ लाभणार आहे. फक्त मनात शंकेला थारा देऊ नका. बोलताना गैरसमज होऊ देऊ नका. शेवटची रास आहे मीन. भावनेबरोबर व्यवहार सांभाळणं फार महत्त्वाचं आहे. भावनाशीलता आज तुमची वाढणार आहे. मन स्थिर ठेवून व्यवहारिकतेला प्राधान्य द्या. नातेवाईकांना आज तुम्ही मदत कराल. तर हे होतं आजच्या दिवसभरातलं 12 राशींचं राशी भविष्य. स्वामी कृपेने तुम्हा सर्व स्वामी भक्तांचा आजचा दिवस आनंदात जावो. श्री स्वामी समर्थ.